नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता सागर आणि मुक्ता दोघेही केबिनमध्ये असतात. तर आता मुक्ता मात्र सागरवरती भडकलेली असते. तेव्हा ती म्हणत असते, तुम्हाला या प्रॉब्लेममधून बाहेर काढण्यासाठी मी मॉडेलिंगसाठी तयार झाले आणि आता तुम्हीच मला प्रॉब्लेममध्ये ढकलताय. अहो, सावनीला जे जमतंय ना, जे जमणार आहे ते मला नाही जमणार. मी एक डेंटिस्ट आहे, त्यामुळे हे सगळं मला जमणारच नाही आहे. आणि तुम्ही त्या मूर्ख सावनीचं चॅलेंज स्वीकारलं? नाही नाही, ती काय करायला लावेल मला सांगता येत नाही आणि ते मला जमणार नाही, त्यामुळे मी हे चॅलेंज स्वीकारू शकत नाही आहे, मला हे जमणारच नाही. आता मात्र सागर मुक्ताची समजूत काढण्याचा प्रयत्न करत असतो, पण मुक्ता काही ऐकायला तयार नसते. तेव्हा सागर लगेच आता मुक्ताचं तोंड बंद करतो, मुक्ताच्या तोंडाला हात लावतो आणि म्हणतो, शांत बसा, काय सारखं सारखं मला जमणार नाही, मला जमणार नाही. सईला काय वाटेल तिला जर कळलं की मुक्ताईला काही जमणार नाही असं तिने ऐकलं तर? तुम्हीच विचार करा ना. अहो, ती सावनी सईची आई असतानाही सईने तुम्हाला आई मानलं आणि आता आपली मुक्ताई त्या सावनीसमोर हरतीये असं कळल्यानंतर सईला काय वाटेल सांगा ना. आणि अहो, गेल्या महिनाभरात मी पाहिले तुम्ही आपल्या कुटुंबासाठी, फॅमिलीसाठी काय काय करताय आणि तुम्हाला जमणार नाही असं कसं म्हणू शकता तुम्ही? आणि सावनीला इतक्या वर्ष माझ्या फॅमिलीत राहूनही हे जमलं नाही, तुम्ही एका महिनाभरात ते करून दाखवलं, मग का जमणार नाही तुम्हाला? जमणार, नक्की जमणार. तेव्हा मुक्ता म्हणत असते, पण ती सावनी मला काय करायला सांगेल ते काही सांगता येत नाही, त्यामुळे मला नाही वाटत हे जमेल. तेव्हा सागर आता मुक्ताला म्हणतो, असं म्हणायचं नाही, मी सांगतोय ना, माझा पूर्णपणे विश्वास आहे, हे सगळं तुम्हाला जमणार आहे. अशी आता सागर मुक्ताची समजूत काढत असतो. त्यानंतर इथे आता मुक्ता आणि सागर दोघेही घरी आलेले असतात. मग आता सर्वजण जेवणासाठी टेबलावरती बसलेले असतात. तेव्हा सागर लगेच ऑफिसमधला विषय काढतो आणि सावनीने मुक्ताला चॅलेंज दिलंय असे आता सर्वांना सांगत असतो. तेव्हा स्वाती विचारते, काय चॅलेंज दिलंय नेमकं मुक्ताला? तेव्हा इंद्रा बोलते, काय देणार ती सटवी चॅलेंज देऊन देऊन, हां मेकअप करायचं, डोळे रंगवायचे, चेहरा रंगवायचं, हेच चॅलेंज देणार ना, दुसरं येतंय तरी काय तिला? तेव्हा आता लगेच मुक्ता स्वातीला बडीशेप देण्याऐवजी जिरे देते. तेव्हा लगेच सागर म्हणतो, काय झालंय तुम्हाला, कसलं टेन्शन आलंय का? तेव्हा मुक्ता आता लगेच होकारार्थी मान हलवते. तेव्हा सागर बोलतो, काय करताय तुम्ही, मी तुमची समजूत काढली ना, मग तरी का टेन्शन घेताय? तेव्हा मुक्ता बोलते, इथे ती सावनी काय करायला लावेल मला सांगता येत नाही आणि मला जमणार पण नाही, किती टेन्शन आलंय माझं मला माहिती आहे. तेव्हा आता सागर लगेच सर्वांना सांगतो, उद्या माझ्या प्रॉडक्टचं लॉन्च होणार आहे, त्यामुळे तुम्ही सर्वांनी उद्या ऑफिसला यायचं आहे. तेव्हा स्वाती बोलते, अरे भाई तू बोलावलं आणि आम्ही येणार नाही असं कधी होईल का, आम्ही सर्वजण नक्की येऊ. तेव्हा मुक्ता आता सागरला बोलते, काय तुम्ही सर्वांना बोलावताय, इथे उद्या माझा तमाशा बघायला बोलवणार आहात का? तेव्हा सागर म्हणतो, तुम्हाला सगळं काही जमणार आहे, सांगितलं ना एकदा, त्यामुळे कसलंही टेन्शन न घेता चला बरं माझ्याबरोबर. असे म्हणून आता सागर मुक्ताला माधवीच्या घरी घेऊन येतो.
तर इथे माधवीलाही मात्र टेन्शन आलेले असते, कारण आदित्य काउन्सिलिंगसाठी तिच्याकडे येणार असतो. तेव्हा ते हे सगळं आता ते पोरू काकाला सांगत असते. तेवढ्यात आता मुक्ता आणि सागर तिथे येतात. तेव्हा पोरू काका बोलतात, अरे जावई बापू तुम्ही या ना या. तेव्हा सागर म्हणतो, हो उद्या माझ्या ऑफिसमध्ये माझ्या प्रॉडक्टचं लॉन्च होणार आहे, त्यामुळे तुम्हाला उद्या यायचं आहे बरं का. तेव्हा पोरू काका बोलतात, अरे हो आम्ही नक्की येऊ. आता पोरू काका लगेच मुक्ताला बोलतात, मुक्ता मी आपल्या बागेमध्ये ना खूप छान मस्त कमळाचं फूल आलंय, तुला दाखवतो, चल मी किती मस्त रोपे लावली, चल बरं पटकन. तेव्हा मुक्ता बोलते, नाही नाही मला ना वेळ नाही, तुम्ही दोघं जा सागरला दाखवा असे म्हणून आता ते दोघांनाही बाहेर पाठवते. ते दोघेही बाहेर गेल्यानंतर मुक्ता लगेच डोक्याला हात लावते आणि तिच्या आईला सांगू लागते, अगं सागरसाठी मी मॉडेलिंगचं काम करायला तयार झाले. तेव्हा माधवी म्हणते, काय, आणि तू तर नाही म्हणाली होती ना? तेव्हा मुक्ता म्हणते, मी नाही म्हणाले होते पण त्यांना दुसरी मॉडेल मिळालीच नाही म्हणून मी तयार झाले, पण आता ना माझ्याच पायावरती धोंडा पडलाय, त्या सावनीने मला चॅलेंज केलंय आणि आता ती मला काय करायला लावेल सांगता येत नाही. तेव्हा आता माधवी म्हणते, अरे बापरे, म्हणजे हे सगळं घडलंय का? पण मुक्ता मलाही खूप टेन्शन आले असे माधवी म्हणू लागते. तेव्हा मुक्ता म्हणते, कसलं? तेव्हा माधवी बोलते, अगं तो आदित्य माझ्याकडे काउन्सिलिंगसाठी येणार आहे त्याचं. तेव्हा मुक्ता बोलते, हे बघ आई, आपल्याकडे हीच एक संधी आहे आणि मला माहिती आहे या संधीचं सोनं तू नक्की करणार आहे, त्यामुळे प्लीज तू घाबरू नको. तेव्हा माधवी बोलते, आणि हो तू पण त्या सावनीचं चॅलेंज स्वीकार आणि हो नीट पद्धतीने सगळं काही कर, घाबरायचं नाही. आता दोघेही एकमेकींना मिठी मारतात. त्यानंतर इथे आता लगेच ड्रायव्हर आदित्यला घेऊन आलेला असतो. आता बेल वाजवल्यानंतर आदित्य लगेच ड्रायव्हरला तिथून पाठवून देतो आणि आता आदित्य आतमध्ये येताच माधवी लगेच बोलते, आदित्य बाळा आपण ना प्रश्न विचारण्याआधी दूध पिऊन घे बरं, चल पटकन. तेव्हा आदित्य म्हणतो, नाही या सगळ्याची काही गरजच पडणार नाही, कारण जास्त वेळ मी इथे थांबणारच नाही. तेव्हा माधवी म्हणते, का? मग आदित्य लगेच आता माधवीसमोर पैशाचं पॉकेट ठेवतो आणि म्हणतो, हे पैसे घ्या आणि माझ्या शाळेला कळवून टाका की मी रोज इथे सेशनसाठी येतोय, पण मी इथे येणार नाही, म्हणजे तुम्हालाही माझा त्रास होणार नाही आणि मलाही इथे येण्याचा त्रास होणार नाही. आता मात्र माधवी काही बोलणार तेच आदित्य आता तिथून निघालेला असतो. आता मात्र आदित्यचं हे वागणं बघून माधवीला मात्र खूपच टेन्शन आलेले असते, कारण आजपर्यंत प्रिन्सिपलचं काम केलेल्या माधवीला असा मुलगा कधीही पाहायला मिळालेला नसतो. त्यामुळे मात्र तिने डोक्यालाच हात लावलेला असतो. तरी ते आता लगेच ऑफिसमध्ये जाण्यासाठी मुक्ता कुठली साडी नेसावी हे बघत असते. तर आता सागर तिथेच मिहिरशी फोनवरती बोलत असतो, पण तो मात्र मुक्ताला टोमणे मारत असतो. तर ती मुक्ता कपाटातून एक एक रंगाची साडी बाहेर काढत असते आणि आरशात बघत असते कोणती छान दिसेल. तर लगेच इकडून सागर म्हणत असतो, नाही नाही तुम्हाला कुठे लग्न समारंभाला जायचं आहे का अशी साडी घालून?
आता इकडून मात्र मिहीर ऐकत असतो. सागर मुक्ताला टोमणे मारत असतो. तेवढ्यात आता मुक्ता लगेच एक ब्ल्यू कलरची साडी काढते आणि आरशात लावून बघत असते. आता मात्र सागरला लगेच ही साडी आवडते. तो बोलतो, खरंच ही साडी अप्रतिम दिसेल, म्हणजे उद्या ना त्या सावनीला तुम्ही नक्की हरवाल. आता मात्र सागर लगेच म्हणतो, डन, ही साडी डन, खूप छान दिसेल. मग आता उद्याच्या चॅलेंजसाठी तुमची साडी फायनल झालेली आहे बरं का. तेव्हा मुक्ता आता लगेच सागरला बोलते, हो का, मग अजून तुम्हाला तुमचे मामे भाऊ, आत्ते भाऊ कुणाला बोलवायचं असेल ना उद्या ऑफिसमध्ये सगळ्यांना बोलवून घ्या. तेव्हा आता लगेच सागर म्हणत असतो, अहो टेन्शन घेऊ नका, तुम्हाला सगळं काही जमणार आहे. त्यानंतर इथे आता मिहिका घरी आलेली असते. तर माधवी दरवाजा उघडते. तर माधवीला असं टेन्शनमध्ये बघून मिहिका विचारते, काय गं मावशी, काय झालंय? आता माधवी मिहिकाला आदित्यचा झालेला सगळा प्रकार सांगते. अगं तो मुलगा माझ्या तोंडावरती पैसे मारून गेलाय. तेव्हा लगेच मिहिका बोलते, अगं मावशी तू एवढी मुरलेली प्रिन्सिपल आहे आणि मग चांगलं त्याला लाईनीवर आण ना. तेव्हा माधवी म्हणते, अगं कुठली भाषा वापरते मिहिका तू, लाईनीवर नाही म्हणत त्याला, वठणीवर म्हणत असतात. आणि हो, तो मुलगा खूप उद्धट आहे, खूप अवघड आहे हा त्याला वठणीवर आणण्याचं, असे आता माधवी मिहिकाला सांगत असते. त्यानंतर इकडे आता मुक्ता सागरला म्हणत असते, हो अजून कोणी पाहुणे रावळे असतील ना तर त्यांना बोलवून घ्या, माझी फजिती बघायला खूपच मज्जा येईल, हो की नाही तुम्हाला? तेव्हा सागर बोलतो, अहो तसं काही होणार नाही, उलट जे सगळे येतील ना ते तुमचा परफॉर्मन्स बघून खूपच कौतुक करतील तुमचं. आणि मग उद्या तुम्हाला कळेल की किती लोक तुमच्या बाजूने आहात, किती लोक कमवलेत तुम्ही, त्या सावनीच्या बाजूने कोणीही नसणार आहे, म्हणून मी ही सगळी लोक बोलवलेत. आता मात्र सागर लगेच मुक्ताचा हात हातात घेतो आणि हो, तुमचा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठीच मी या सगळ्या लोकांना बोलवलंय. आता लगेच सागर बेडवर असणारी ब्ल्यू कलरची साडी मुक्ताच्या हातात ठेवतो आणि म्हणतो, उद्या तुम्ही हीच साडी घाला, खूप छान दिसाल आणि तुम्हीच चॅलेंज जिंकणार आहे, असे आता मुक्ताला म्हणू लागतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, येथे आता दुसऱ्या दिवशी सागर मुक्ता ऑफिसमध्ये आलेले असतात. तर मुक्ताने दुसऱ्याच रंगाची साडी घातलेली असते, ब्ल्यू कलरची नसते. तर आता लगेच सागर आणि मुक्ताचं इथे खूप छान असं स्वागत होत असतं. आता मात्र सावनीला खूपच राग येतो. तेव्हा लगेच स्टाफमधील एक मुलगी बोलते, खरंच या दोघांमध्ये किती प्रेम आहे, असं वाटतं हे दोघे एकमेकांसाठीच बनलेले आहे. आता मात्र सागर आणि मुक्ताचं प्रेम बघताच सावनीचा खूपच जळफळाट होतो. ती लगेच धावत मुक्ताच्या अंगावरती येते आणि मुक्ताला बाजूला ओढणार तेच मुक्ताचा ब्लाऊज फाटला जातो. आता मात्र सावनी लगेच हसायला लागते. तर सागर लगेच आपल्या अंगातील कोट काढून मुक्ताच्या अंगावरती टाकतो. तेव्हा आता सावनी लगेच मुक्ताला बोलते, काय चॅलेंज लक्षात आहे ना? तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, हो, ज्या बाईच्या खांद्यावरती तिच्या नवऱ्याचा हात असतो ना त्या बाईला कसली भीती वाटत नाही, घाबरण्याची गरजच नाही. पण हे सगळं तुम्हाला कसं कळणार? आता मात्र सर्वांसमोर सावनीचा खूप अपमान झालेला असतो. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकें अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्या.